रोज वापरात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, केस कोरडे होत असतील, केस कुरळे आहेत, यामुळे केस जास्त गळतात, त्यासाठी 1 चमचा ग्लिसरीन, 2 चमचे ॲलोवेरा जेल टाकून अर्धा चमचा कॅस्टर ऑइल किंवा एरंडेल तेल आणि 6 चमचे गुलाबजल टाकून हे छान मिक्स करा आणि हे नियमित केसांना लावा. हे आपण 1 महिना स्टोअर करू शकतो. यामुळे केसांच्या अनेक समस्या कमी होतात. नंबर 2, चेहऱ्यावर वाफ घेण्यासाठी एक टॉवेल कोमट पाण्यात भिजवून 10 ते 15 मिनिटे चेहऱ्यावर ठेवा. याने ब्लॅक हेड्स आणि व्हाईट हेड्स निघून जातात. नंबर 3, लसणाच्या रसात मीठ मिसळून प्यायल्याने पोटदुखी नाहीशी होते. नंबर 4, आहारात मेथीदाणे वयाच्या 30 वर्षानंतर जास्त वापरावे. यामुळे शरीराचे सांधे मजबूत राहतात आणि म्हातारपणापर्यंत मधुमेह, रक्तदाब, सांधेदुखी यांसारख्या आजारांपासून संरक्षण होते. नंबर 5, केसांच्या अनेक समस्या कमी करण्यासाठी घरच्या घरी शॅम्पू बनवा. 2 कप पाण्यात 2 चमचे चहा पावडर टाकून त्यामध्ये जास्वंद पावडर, शिकाकाई पावडर आणि रिठा पावडर आणि मेथी पावडर टाकून हे पाणी उकळून 1 कप होईपर्यंत आटवावे आणि हे केस धुवायच्या आधी केसांना 15 मिनिटे लावून ठेवा. नंतर केस स्वच्छ धुवा. याने केसांच्या अनेक समस्या कमी होतात आणि केसांमध्ये तुम्हाला फरक जाणवेल. नंबर 6, वजन कमी करण्यासाठी सकाळी रिकाम्या पोटी जिरे पाणी किंवा ओव्याचे पाणी हे सकाळी उपाशी पोटी पिल्याने वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 7, 4 ते 5 तुळशीच्या पानांचा रस काढून त्यात अद्रकाचा रस मिक्स करा. त्यामध्ये मध मिसळून प्या. याने कफ आणि खोकला दोन्ही लवकर कमी होण्यास मदत होते. नंबर 8, वारंवार चहा कॉफीचे सेवन केल्यास शरीरामध्ये उष्णता वाढते. नंबर 9, कॅल्शियमची कमतरता पूर्ण करण्यासाठी पांढरे तीळ हे खूप उपयोगी आहे. त्यामुळे रोज 1 ते 2 चमचे पांढरे तीळ रोज खावे. याने कॅल्शियमची कमतरता होणार नाही. नंबर 10, शरीरात ताकद वाढवण्यासाठी रोज संध्याकाळी गोड आंब्याचा रस अर्धा पावशेर, दूध 1 पावशेर आणि साखर 20 ग्रॅम एकत्र करून प्यावे. हा उपाय 2 महिने केल्यास शरीर सुदृढ होईल आणि कमजोरपणा नष्ट होईल. नंबर 11, स्मरणशक्ती वाढवण्यासाठी डाळिंब हे स्मरणशक्ती वाढवणारे फळ आहे. याचा रस रोज प्यावा. याने शक्तीही वाढते. नंबर 12, जेवणानंतर एक डाळिंब खाल्ल्याने वरून गरम पाणी प्यायल्यास हृदयरोग नियंत्रणात राहतो. नंबर 13, चामखीळ घालवण्यासाठी आंबट सफरचंदाचा रस काही दिवस लावल्यास चामखीळ हळूहळू नष्ट होते. नंबर 14, हिरडे आणि दात मजबूत करण्यासाठी बाभळीच्या काड्यांनी दात घासल्यास दात मजबूत होतात. नंबर 15, बाळंतपणानंतर थकवा येत असेल तर बाभळीचा डिंक तुपात तळून त्याचे लाडू बनवावेत आणि रोज ते खावे. त्यामुळे शरीराला ताकद मिळते. नंबर 16, रोज सकाळी गुलकंद दुधाबरोबर खाल्ल्यास अपचन दूर होते तसेच हाडे मजबूत होतात. नंबर 17, लहान बाळांना जुलाब होऊ लागल्यास जायफळ सहाण्यावर पाण्यात उगाळून त्याचा लेप बेंबीवर लावावा. नंबर 18, 1 चमचा तांदूळ, 2 चमचे मेथी रात्रभर पाण्यात भिजत घाला व सकाळी थोडंसं उकळून घ्या आणि मिक्सरमधून त्याची एकदम बारीक पेस्ट बनवा. त्यामध्ये ॲलोवेरा जेल टाकून ते केसांना लावून अर्धा तास ठेवा. याने तुमच्या केसातील कोंडा निघून जाईल आणि केस मजबूत आणि दाट सिल्की होऊ लागतात. नंबर 19, नारळाचे पाणी केसांना लावल्याने केसांची चांगली वाढ होते.
तसेच केस गळणे देखील थांबते. नंबर 20, केस काळे घनदाट करण्यासाठी सीताफळाची पाने आणि पेरूची पाने समप्रमाणात मिक्सरमध्ये बारीक करा आणि त्याचे मिश्रण केसांना लावावे. हे 2 ते 3 तासानंतर केस थंड पाण्याने स्वच्छ धुवा. याने केसांच्या समस्या दूर होतील. नंबर 21, उन्हाळ्यात शरीरातील उष्णता वाढल्यामुळे डोळ्यातून पाणी येते आणि डोळ्यांची जळजळ होते. यासाठी कच्च्या दुधात कॉटन किंवा कापूस बुडवून दोन्ही डोळ्यांवर 10 मिनिटे ठेवा. याने आराम मिळेल. नंबर 22, दूध आणि बदामाचे एकत्र सेवन केल्याने शरीराला पुरेशी ऊर्जा मिळते. त्यामुळे थकवा आणि अशक्तपणा येत नाही. तसेच कमी वजन असलेल्या लोकांसाठी हा उत्तम उपाय आहे. बदामाच्या दुधात व्हिटॅमिन ए मुबलक प्रमाणात आढळते, जे डोळ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 23, केसांना तेल लावल्यानंतर कधीही केस विंचरू नका. यामुळे केस तुटतात. नंबर 24, बडीशेपचा रस दह्यात मिसळून केसांना लावल्यास केस कधीच पांढरे होत नाही. नंबर 25, म्हशीचे दूध किंवा तूप खाऊ नका. त्याऐवजी गाईच्या दुधाचे व तुपाचे सेवन करा. नंबर 26, जर तुमचा घसा खवखवत असेल तर काळी मिरी, दालचिनी आणि लवंग तोंडामध्ये सतत ठेवा. याने आराम मिळेल. नंबर 27, जेवण केल्यानंतर लगेच झोपू नये. हे आरोग्यासाठी हानिकारक आहे. असे केल्याने शरीरात लवकर आजार निर्माण होतात. तर मैत्रिणींनो, या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.